नमस्कार मैत्रिणींनो, Satywan namdev Javir and family या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे परत एकदा स्वागत. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे गुरुवारचं महालक्ष्मी व्रताचं उद्यापन कधी करायचं. म्हणजे आता सर्वांनाच हा प्रश्न पडलेला आहे की चौथ्या गुरुवारी म्हणजे शेवटच्या गुरुवारी एकादशी आहे, त्यामुळं या दिवशी गुरुवारचं महालक्ष्मी व्रताचं उद्यापन करावं की नाही हा प्रश्न सर्वांनाच पडलेला आहे. तर हे व्रत आहे जे महालक्ष्मी देवीचं आहे ते वारांचं व्रत आहे आणि ते फक्त मार्गशीर्ष महिन्यापुरतंच मर्यादित आहे. त्यामुळे आपल्याला या व्रताचं उद्यापन हे चौथ्या गुरुवारीच करायचे आहे. म्हणजे या दिवशी एकादश असो, पौर्णिमा असो किंवा इतर कोणताही उपवास असला तरी महालक्ष्मीच्या व्रताचं उद्यापन हे मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारीच केलं जातं. तर त्याप्रमाणे यावर्षी आपण चौथ्या गुरुवारीच या व्रताचं उद्यापन करावयाचं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला सांगा आणि चौथ्या गुरुवारीच आपण विधिवत व्रताचं उद्यापन करावयाचं आहे. पूजेविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर चॅनलवर आपले व्हिडिओ अपलोड आहे, तर तुम्ही तो नक्की बघा. जय महालक्ष्मी.